उल्हासनगरात खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. सोम पांडे असं या दुचाकीस्वाराचं नाव असून त्याच्यावर सध्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोम पांडे हे बुधवारी कल्याण badlapur मार्गावरून दुचाकीवरून जात होते. अनिल अशोक टॉकीज समोर रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे त्यांचा तोल जाऊन अपघात झाला. यात त्यांना गंभीर दुखापत झाली. त्यांना तातडीनं उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात नेण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.